रसायनी पाताळगंगा या विभागातील अ, कैरे या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. कैरे विभागातील अ, सचिन पाटील, मंदार पाटील आणि वासुदेव पाटील यांची वडिलोपार्जित मिळकत असलेली जी शेती आहे ती शेती कॅस्ट्रॉल या कंपनीला बाधित झाली आणि कॅस्ट्रॉल कंपनीने ही अ, शेती घेतल्याच्या नंतर येथील जे प्रकल्पग्रस्त आहेत, जे भूमिपुत्र जे आहेत, यांनी अ, यांना आपल्या अ, कंपनीकडून जे दिलं जाणारे जे रोजगार आहे, व्यवसाय आहे, त्यापासून आजही त्यांना वंचित राहणे, अ, वेळोवेळी अ, आमरण उपोषण असेल, साखळी उपोषण आहे, या उपोषणाच्या माध्यमातून देखील त्यांनी आपला जो अ, हक्क हक्काचा जो रोजगार आहे तो मिळावा यासाठी मागणी केली, परंतु कंपनी कॅस्ट्रॉल कंपनी प्रशासनाला त्यांची अद्यापही अ, त्यांची दया आलेली नाही. जे अ, अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, प्रधानमंत्री असतील, येथील अ, Patalganga M I D C M I D C विभाग असेल, त्यांना देखील अ, पत्राद्वारे कळवलेलं आहे, परंतु अद्याप त्यांना न्याय. या ठिकाणी अ, आपली अ, जी अ, शेती आहे, किती शेती आपली या प्रक या अ, प्रकल्पाला गेलेली आहे?
माझं नाव भगवान जगन्नाथ पाटील. आमची जवळजवळ सव्वा दोन एकर जमीन या प्रकल्पामध्ये बाधित झालेली आहे.
कंपनी प्रशासनाने
कंपनी प्रशासन गेले दोन हजार सतरापासून आमचे आम्ही यांचा पाठपुरावा करत आहोत. आम्हाला कंपनीमध्ये नोकरीचे मध्ये सामावून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, पण त्यांनी आमच्यावर कुठल्याही प्रकारची आमची दाद घेतली नाही. नंतरच्या पिरियडमध्ये त्यांनी जवळजवळ पंचवीस ते तीस लोक त्यानंतर कंपनीमध्ये परमनंट म्हणून कामाला घेतली, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची दाद दिली नाही. त्यामुळे आम्ही दोन हजार तेवीस ऑगस्टमध्ये उपोषणाला बसलो. उपोषणाला साखळी उपोषण झाल्यानंतर आम्ही एक दिवस आमरण उपोषण केलं. आमरण उपोषण झाल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्हाला कामाची माहिती नाही, तुम्हाला एक वर्ष आम्ही ट्रेनिंग देतो आणि ट्रेनिंग झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सेवेमध्ये सामावून घेऊ. ट्रेनिंग संपल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं आम्हाला सेवेमध्ये सामावून घेतलेलं नाही आहे. जवळजवळ आठ महिने झाले मंदार पाटीलला, तरी त्यांनी त्या याच्या सेवेत त्यांचे सामावून घेतलं.
हं.
त्यानंतर परत एकदा आम्ही आमरण उपोषणाचा हत्यार उपसला आणि आम्ही गेटवर बसलो. आमच्या लोकांची शारीरिक परिस्थिती एकदम गंभीर झाल्यामुळं तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला दाद दिली नाही. गेटवरून साधे येऊन त्यांना व्हिजिटसुद्धा दिली नाही. त्यांनी आम्हाला लाईट, पाणी कुठल्याही प्रकारचं तिथं काही कुठल्याही सुविधा दिलेली नाही आणि कुठल्याही प्रशासनाने आम्हाला कुठलं काही सहकार्य केलं नाही. आम्हाला ते आत्ता आत्ता पण आम्ही त्या दिवशी उपोषण स्थगित केल्यानंतर त्यांनी आम्हाला तेच परत कॉन्ट्रॅक्ट बेस आम्ही एक वर्ष आमची ट्रेनिंग झाली तिथे मागच्या तेवीसच्या उपोषणानंतर.
हं.
आता परत आम्हाला त्यांनी परत आम्हाला बोलतात कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला सामावून घेण्यासाठी हे केलं त्यांनी.
नाही, पण तुम्ही अ, त्या ठिकाणी जे कंपनीने जे ट्रेनिंग दिलेलं आहे त्या ट्रेनिंग नंतर मग अ, त्याबद्दल कुठले पोस्ट वॅकेन्सी नाही आहे का त्या कंपनीमध्ये?
ते तेच सांगत आले का आमच्या इथं वॅकेन्सी नाही, याच्यानंतर वॅकेन्सी निघाल्यानंतर तुम्हाला आम्ही तुम्हाला घेऊ. दोन हजार सतरापासून आम्हाला हीच गोष्ट सांगतात ते आतापर्यंत. पण त्यांनी कुठलीही गोष्ट केली त्यांना कामावर घ्यायचे आणि जाणून बुजून आमच्याकडे ते दुर्लक्ष करत आहेत आणि आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत.
या कालावधीमध्ये तिथं भरती झाली का?
आम्ही झालेली आहे भरती. जवळजवळ एम्प्लॉय तिथे होते ते चोवीस ते पंचवीस लोक एम्प्लॉईच्या जागेवर कोणाला दोन महिने, चार महिने, सहा महिने रिटायरमेंटला राहिले ते त्यांच्या जागेवर त्यांनी जवळजवळ चोवीस लोक घेतली आणि त्या चोवीस लोकांच्या या तालुक्यातली पण नाही, त्याच्यातली या, या जिल्ह्यातली पण नाही, बाहेरची लोक ते घेऊ शकतात. आमच्या जमीन गेलेलं, आम्ही लँड अफेक्टेड असताना सुद्धा आम्हाला त्यांनी ते त्या सामावून घेतलं नाही. आणि त्या चोवीसच्या नंतर दुसरी पण सहा लोक जवळजवळ त्यांनी बाहेरची लोक काही संबंध नसतात त्यांचा, कोणी तिथं कामाला नसताना सुद्धा ती पण लोक त्यांनी घेतलेली.
तुम्ही काल तिथे जे उपोषण केलं आमरण काल, तर त्यावेळी येथील स्थानिक प्रशासनाचे कोणी गव्हर्नमेंटचे कोण अधिकारी आले होते का?
तहसीलदारांच्याकडे आमची तहसीलदारांनी मिटिंग लावली होती, आम्हाला कंपनीला बोलवलं होतं तिथे. पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला पॉझिटिव्ह निर्णय देतो आणि दुसऱ्या दिवशी परत चाल ढकलपणा करून पूर्ण प्रशासन या कंपनीच्या बाजूनी सगळे निर्णय घ्यायला लागलेले, आम्हाला कोणत्याही प्रकारची दाद दिलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही श्री रायगड जिल्हा प्रवक्ता शिवसेना शैलेश सोनावणे यांच्याकडे हा विषय आम्ही मांडलेले.
हम्म. हम्म.
पुढं.
ठिकाणी कैरे विभागातील जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांची कॅस्ट्रॉल कंपनीसाठी आपली शेती गेलेली आहे, त्यांचं जे उत्पन्नाचं साधन जे प्रामुख्याने असतं जे शेती, ते त्या त्या प्रकल्पासाठी बाधित झालेलं आहे. तर त्यावरती तेथील जे कॅस्ट्रॉल कंपनी आहे त्यांचा जो रोजगाराचा जो प्रश्न आहे, त्यांचा हक्काचा जो रोजगार त्यांना मिळायला पाहिजे तो अजूनही त्यांना मिळाला नाही. त्यांना बऱ्याच वेळा ट्रेनिंगचं गाजर दाखवलं जातं आणि ते ट्रेनिंग देखील ते चांगल्या पद्धतीने पूर्ण करतात, तरी देखील त्यांना त्यांचा हक्काचा रोजगार मिळत नाही आणि यासाठी त्यांना बऱ्याच वेळा उपोषणाला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि हे उपोषण करत असताना एकंदरीत येथील तहसीलदार असतील किंवा येथील स्थानिक प्रशासन आहे हे देखील कुठेतरी कमी पडलेलं दिसतंय. तर मला वाटतं त्यांनी आता तुमच्याकडे म्हणजे शिंदे गटाचे प्रवक्ते म्हणून तुमच्याकडे त्यांनी मदतीची हाक दिलेली आहे, तर आपण त्यांना कशा पद्धतीने त्यांना न्याय मिळवून देणार आहात?
आमचा पक्ष म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे. आजपर्यंत भूमिपुत्र असतील, प्रकल्पग्रस्त असतील, यांच्या पाठीशीच आमचा पक्ष हा राहिलेला आहे. त्यांच्या हिताचीच भूमिका आमच्या पक्षाने आजपर्यंत घेतलेली आहे. कॅस्ट्रॉल कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरोधात जे काही बेमुदत आमरण उपोषण त्यांनी पुकारलं होतं, तशी मला माहिती मिळाली. मी फोनवर माझे मार्गदर्शक आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याशी फोनवरून चर्चा केली. भूमिपुत्रांचे प्रश्न असतील, स्थानिक प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील, त्याच्यामध्ये अजिबात विलंब होता कामा नये अशी महेंद्र शेठ दळवी यांची काम करण्याची पद्धत आहे. त्यांनी मला पद्धत आहे त्यांनी मला तातडीनं त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना भेट देण्यास सांगितलं. त्या अनुषंगाने मी प्रकल्पग्रस्तांची भेट घेतली, त्यांचे प्रश्न समजून घेतले, त्यांच्या प्रमुख त्या समजून घेण्याचा मी प्रयत्न केला. परंतु काल रसायनी व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर साहेब, खालापूरचे तहसीलदार आणि माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वात एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये हे उपोषण हे संपुष्टात आलं. खरं तर त्यांना आश्वासनच परत एकदा दिलेलं आहे, कारण मागच्या वर्षी सुद्धा असंच एक साखळी उपोषण या प्रकल्पग्रस्तांनी केलं होतं. त्याही वेळेलाच कंपनीने सुद्धा यांना आश्वासन दिलं होतं, याही वेळेला कंपनीने आश्वासन दिलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी कंपनी व्यवस्थापनाला एक इशारा देऊ इच्छितो की परत जर का तुम्ही आश्वासनच देणार असाल, परंतु जर का भविष्यामध्ये आश्वासनाची जर का पूर्तता झाली नाही, आश्वासनाच्या नावाखाली जर का फक्त तुम्ही गाजर जर का दिलं तर शिवसेना स्टाईलने या प्रकल्पग्रस्तांना आम्ही न्याय मिळवून देऊ.
साहेब, आणखी एक प्रश्न असा वि- विचारावा असं वाटतंय की अ, या ठिकाणी ज्यांचं प्रामुख्याने ज्यांचं जर रोजगाराचं साधन होतं शेती, ती वडिलोपार्जित मिळकत त्यांची या अशा प्रकल्पासाठी गेलेली आहे. म्हणजे अ, मुळातच त्यांचं अस्तित्व पणाला लावलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अ, एकंदरीत त्यांनी जो प्रश्न मांडला, येथील जो स्थानिक प्रशासन असेल किंवा तहसीलदार असतील, पण हे दुर्लक्ष करतायत, तर अशा परिस्थितीमध्ये आपली प्रतिक्रिया काय असेल, काय नेमकं म्हणजे याच्यावरती आपलं मत?
आता हे बघा, सत्ता आमची स्थापन झालेली आहे, सरकार आता आमचं आहे. आमचे कर्जतचे आमदार महेंद्र शेठ थोरवे असतील, आता आमचे भरत शेठ सुद्धा मंत्री झालेले आहेत, उद्योगमंत्री सुद्धा आमचेच आहेत. आणि कॅस्ट्रॉल कंपनी रायगड जिल्ह्यात आहे आणि रायगड जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण मुख्यालय हे अलिबाग आहे आणि अलिबागमध्ये महेंद्र शेठ दळवी यांचंच कार्ड चालतं. त्याच्यामुळे कंपनी व्यवस्थापनाने ही गोष्ट विसरता कामा नये, लक्षात ठेवावी की अलिबागलाच यायचं आहे. आणि त्याच्यामुळे जर का स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या जर का भावनांशी खेळण्याचा जर का प्रयत्न केला तर शिवसेनेची गाठ आहे, हे मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
अ, साहेब, आता असाच प्रश्न समजा या प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत आहे, तर अजूनही असे बरेचसे सुशिक्षित बेरोजगार आहेत की अ, त्यांचे अ, जो म, उत्पन्नाचं साधन असलेली शेती बऱ्याचदा अ, प्रकल्पासाठी गेलेले आहे. तर अशा देखील अ, सुशिक्षित बेरोजगार जे आहेत आपल्या विभागातील, तर त्यांना देखील आपण काय आवाहन कराल यामध्ये?
निश्चित पद्धतीनं फक्त कॅस्ट्रॉल कंपनी किंवा हे पाटील कुटुंबीयच नव्हेत, तर रसायनीमध्ये आता पाताळगंगा ॲडिशनल पाताळगंगा वाढतीये, बऱ्याचशा कंपन्या येत आहेत.
हं.
जरी कुठे जर का प्रकल्पग्रस्तांवर भूमिपुत्रांवर अन्याय झाला तर शिवसेना त्या ठिकाणी धावून जाईल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
तर अशा प्रकारे अ, जे शिंदे गटाचे प्रवक्ते असलेले शैलेंद्र सोनवणे यांनी देखील या प्रकल्पग्रस्तांसाठी, या भूमिपुत्रांसाठीच नव्हे तर येथील या विभागातील असलेले सर्व सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांच्या रोजगारासाठी ते हक्काने धावून जाणार आहेत असं आश्वासन त्यांनी सम्राट मराठीशी दिलेलं आहे.
हॉटेल मेजवानी, मालक उद्योजक मनीष पालांडे. A C, non A C. आमची स्पेशालिटी स्पेशल सुरमई थाळी, कोळंबी मसाला, मटन बिर्याणी, चिकन सुक्का, पापलेट तवा फ्राय, चिकन हंडी, मटन हंडी, स्पेशल व्हेज थाळी, पौष्टिक भाकरी आणि सोलकढी बनवून मिळेल. आमचा पत्ता विनेगाव जुना मुंबई पुणा हायवे, मोंटेरिया रिसॉर्टजवळ, तालुका खालापूर, जिल्हा रायगड.